buldhana त महंत रामगिरी महाराज यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा व्हिडिओ पोस्ट केल्याने मोठा तणाव निर्माण झाला आहे. युवकाच्या फेसबुक पोस्टवरून चारशे ते पाचशे युवकांनी पोलीस ठाण्याला घेराव घातला आहे. तीन दिवसांपूर्वी महंत रामगिरी महाराज यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा व्हिडिओ एका युवकाने फेसबुकवर पोस्ट केल्यामुळे buldhana शहरात तणाव निर्माण झाला. या पोस्टवरून शहरात असंतोष पसरला आणि जवळपास चारशे ते पाचशे युवक मध्यरात्री buldhana शहर पोलीस ठाण्यावर चालून आले. त्यांनी पोलीस ठाण्याला घेराव घालून युवकावर तात्काळ कारवाईची मागणी केली. पोलिसांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून संयम राखत जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. मोठ्या तणावाच्या परिस्थितीत पोलिसांनी शांती राखण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे कोणतीही अनुचित घटना घडली नाही. दरम्यान या युवकाविरोधात दाखल तक्रारीच्या आधारे buldhana शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करून संबंधित युवकाला ताब्यात घेतले आहे. परिस्थिती सध्या नियंत्रणात असून buldhana पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले असून पुढील तपास सुरू असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस सतर्क आहेत.